नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल नुकताच लागला आणि यामधून PSI पदी चौधरवाडी, तालुका फलटण येथील सौ पूजा इंद्रजित होळकर करचे यांची निवड झाली. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much. तर
जाऊया तिकडे आपण. तुम्ही इतकं मोठं यश संपादन केलं आहे. खरं तर लग्नानंतर तुम्ही हे अभ्यास करून यश संपादन केलं आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
तर लग्नानंतर मी माझं पुढचं शिक्षण पूर्ण करून जे काही माझा यश मिळवलेलं आहे, तर मला खूप अभिमान वाटतोय आणि माझ्या कुटुंबांनी मला साथ दिली त्याबद्दल मी पण त्यांचे आभार मानते. आणि जो काही जल्लोष माझ्या यशाचा चाललेला आहे, तर मला अतिशय आनंद होत आहे.
या ठिकाणी इंद्रजित होळकर आहेत. तुमच्या पहिल्या प्रतिक्रिया?
मला म्हणजे एवढा आनंद झाला होता ना, म्हणजे आम्ही प्रयत्न त्या पद्धतीने जे करत होतो, असं म्हणजे एवढा आनंद होईल किंवा एवढा आम्हाला रिस्पॉन्स किंवा लोकांचा एवढा प्रतिसाद भेटेल असं वाटलं नव्हतं. म्हणजे एवढा आनंद आजपर्यंत कधी झालाच नाही. कारण हे जी पोस्ट आहे जी तिनं काढलेली आहे, जो तिनं प्रयत्न केला त्याचा खूपच आम्ही तिला म्हणजे धन्यवाद देतो की तिच्यामुळे आज समाजामध्ये जे पण काही झालं ते तिच्यामुळे झालेलं आहे.
काय नेमकं आपण व्यवसाय काय करता?
मी सध्या पार्ले ॲग्रो कंपनीमध्ये as a area growth manager म्हणून काम करतो. माझं बारामती हेडक्वार्टर आहे. तर तसंच माझ्याकडे सातारा आणि सोलापूरमधला काही भाग आहे, त्याच्यामध्ये मी ॲज अ AGM म्हणून काम करतो.
काय नेमकं मॅडम, तुम्ही शिक्षण घेत असताना काय ध्येय ठेवून वाटचाल करत होता?
मला असं सांगावंसं वाटतं की माझ्या शैक्षणिक प्रवासामध्येच माझ्या डोक्यामध्ये असं होतं की काहीतरी वेगळं करावं आणि माझे आई वडील मोलमजुरी करतात, तर त्या दृष्टीने मला त्यांना पण अभिमान वाटावा अशा काही गोष्टी कराव्यात असं माझा शैक्षणिक प्रवास चालू होता तेव्हाच माझ्या डोक्यामध्ये होतं. तर मी माझा एक अनुभव सांगेल. इयत्ता तिसरीमध्ये असताना मी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी इयत्ता तिसरीमधली मुलगी इंग्लिशमध्ये भाषण करते आणि समोर बसलेले पालक जे होते त्यांच्यामध्ये चर्चा झाली की अरे ही मुलगी कोणाची, ही इंग्लिशमध्ये एवढ्या लहान वयामध्ये भाषण करते. तर ही गोष्ट मला माहीत नव्हती, पण त्या पालकांमध्ये बसलेले जे माझे वडील होते त्यांनी घरी येऊन असं असं झालंय सांगितलं, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा एवढा आनंद बघून असं वाटलं की आपण आयुष्यामध्ये खरंच मोठं काहीतरी करावं. आणि मग तेव्हापासून अशी मनामध्ये आस जागी झाली होती आणि शेवट ही अतिशय चांगला झाला.
म्हणजे लहानपणापासूनच तुम्हाला इंग्रजी विषयाची आवड होती?
हो, इंग्रजी विषयाची मला पहिल्यापासूनच आवड होती. कारण ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये जो काही इंग्रजी विषयाबद्दलचा न्यूनगंड असतो की अवघड आहे, आपण हे करू शकत नाहीये, तर मला ती भीती घालवायची होती. आणि 12वी झाल्यानंतर सुद्धा मी इंग्रजी विषयाचे क्लासेस मुलांचे घेत होते की त्यांची भीती कमी व्हावी. तर मी इंग्रजी विषयामधून मग नंतर ग्रॅज्युएशन करण्याचा निर्णय घेतला. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी MPSC
कुठं नेमकं तुमच्या शिक्षणाची सुरुवात कुठून झाली?
शिक्षणाची सुरुवात मी माझं प्राथमिक शिक्षण गावीच केलं.
कुठलं माहेर तुमचं?
माहेर माझं होळ, सदोबाची वाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सदोबाची वाडी. नंतर उच्च माध्यमिक शिक्षण मी सोमेश्वर नगर, ज्युनियर कॉलेज सोमेश्वर नगर इथून पूर्ण केलं आणि नंतर इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न केला होता मी. तर मग लग्नानंतर मला काही अडचणीमुळे ते पूर्ण करता आलं नाही. मग मी बाहेरून ॲडमिशन घेऊन मुक्त विद्यापीठातून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
काय नेमकी माहेरची पार्श्वभूमी काय तुमची?
माझे आई वडील मोलमजुरी करतात. तर मी असं सांगेन की थोडी सुद्धा जमीन नसताना एक हातावर पोट भरणारं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातून एवढं शिक्षण घेणारे आम्ही दोघी बहिणी आणि एक भाऊ. तर माझा भाऊ इंजिनियर आहे, तर बहीण ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे आणि मी पण ग्रॅज्युएशन नंतर स्पर्धा परीक्षेचा निर्णय घेतला. तर अशा कुटुंबामधून बिलॉंग करत असताना सुद्धा मी माझं शिक्षण पूर्ण केलं. आम्हाला वडिलांचं, आई वडिलांचं काही सुद्धा शिक्षण झालेलं नाहीये.
वडिलांचं काय शिक्षण?
वडिलांचं थोडंफार झालेलं आहे, पण सध्या ते त्यांनी काही जॉब वगैरे न करता आपलं शेतीतलं काम आणि मोलमजुरी करणे एवढंच.
शिक्षण देत असताना मग आई वडिलांचं काय सांगणं असायचं नेमकं?
आई वडिलांचं सांगणं असं असायचं की म्हणजे त्यांना कधी अशी आम्ही वेळच येऊन दिलेली नाही की त्यांनी आम्हाला अभ्यास करा असं कधी सांगण्याची वेळच येऊन दिली नाही. आम्ही प्रत्येक गोष्ट आमच्या मनाने करायचो आणि त्यांच्या कष्टाकडे बघूनच आम्हाला असं वाटायचं की आपणही त्यांच्यासारखं जिद्दीने करावं.
काय लहानपणी असं ध्येय ठेवलं होतं का की आपण अधिकारीच व्हावं, किंवा कुठल्या शिक्षकांनी वगैरे सांगितलं होतं का?
मी आमच्या गावामध्ये 2009 साली IPS Prashant Holkar यांच्या IPS पदी जेव्हा निवड झाली तर त्यांची जंगी मिरवणूक वगैरे, आणि त्यावेळेस मी शाळेमध्ये असताना असं वाटायचं की यार आपल्याला पण असं कोणीतरी गावामध्ये अभिमानाने बोलावं. तर यासाठी मी मग त्यावेळेसपासूनच डोक्यामध्ये असं ठेवलं की आपल्याला पण ह्या प्रवासातून कुठे ना कुठेतरी काहीतरी करावं. तर मी नक्कीच त्या वयापासूनच मग ह्या गोष्टीची माहिती घ्यायला पण सुरुवात केली होती आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणत्याच गोष्टीमध्ये मागं न राहता शाळेमध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या असं प्रत्येक वर्षी माझं पहिल्या 3 क्रमांकामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेणे, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळामध्ये, परेडमध्ये, गाणे असू दे, कोणती स्पर्धा असू दे, प्रत्येक स्पर्धेमध्ये पुढे राहणे हे माझं ध्येयच होतं. आणि शेवटी मग नंतर या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मी शेवटपर्यंत आजपर्यंत प्रयत्नच करत राहिले.
कितव्या यशामध्ये, कितव्या प्रयत्नामध्ये यश संपादन केलं आहे?
माझ्या MPSCचा प्रवास सांगायचा म्हणलं तर 2019 पासून ज्यावेळेस माझ्या मुलाचा जन्म झाला तेव्हा सुरुवात झाला. तर मी असं सांगेन की राज्यसेवा आणि कंबाईन ह्या दोन्ही एक्झामची बरोबर तयारी करत असल्यामुळे मला थोडासा जास्त वेळ लागला, पण माझं हे यश मी पहिल्याच प्रयत्नात मिळाले असं जरा सांगेन.
इतर कुठला अभ्यास चालू आहे तुमचा अजून?
आता सध्या तर मी कोणताच अभ्यास करत नाही, पण मी राज्यसेवा, कंबाईन आणि UPSC ह्या पूर्णपणे सगळ्या परीक्षांची एकत्रित तयारी करत होते. पण नंतर एकच टार्गेट ठेवलं की आपल्याला कंबाईनमधून PSI ही पोस्ट हातात घ्यायची, कारण आपल्याला ग्राउंड लेवलमध्ये काम करायचे आणि वर्दीचं आकर्षण असल्यामुळे मला ते घ्यावं वाटलं, त्यामुळे मी PSI choice केलं.
ग्रामीण भागात अनेक मुलं मुली अभ्यास करत असतात, हे ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
मी त्यांना एवढं सांगेन की स्पर्धा परीक्षा MPSC हे क्षेत्र खात्रीशीर क्षेत्र नाहीये की आपण सर्वांनी ग्रामीण भागातली मुलं म्हणतात की पुण्याला, मुंबईला जाऊन तिथं राहणं, खाणं, तिथं अभ्यास करणं, तर ह्या ज्या गोष्टी असतात ते ग्रामीण भागातल्या मुलांना अफोर्डेबल नसतात. तर मी त्यांना सांगेन कुठे पुणे, मुंबई वगैरे तिथं जाण्याची गरज नाहीये. ग्रामीण भागामध्ये राहून सुद्धा तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. आज आपल्याला घरी बसल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट आपल्याला अवेलेबल होत आहे. तरी त्यांनी सुद्धा आपली एक स्वतःमध्ये प्रेरणा पाहिजे, सेल्फ कॉन्फिडन्स महत्वाचा आहे, ना की एक्सटर्नल गोष्टींचं मोटिवेशन घेऊन त्यांनी कोणतीही गोष्ट करू नये. स्वतःची इच्छाशक्ती आणि प्रेरणा असणं खूप महत्वाचं आहे.
एक प्रश्न राहून गेला खरं तर, सासू सासरे आणि आई वडील पती यांच्या काय भावना होत्या ज्यावेळेस तुमचा 3-4 दिवसापूर्वी संध्याकाळी निकाल समजला त्यावेळेस?
मी असं सांगेन की सुरुवातीला मी दिवसभर रिझल्टची वाट बघत होते, पण रिझल्ट काही लागला नाही आणि स्वयंपाकाची वेळ झाल्यानंतर मला कॉल आला की अरे असं असं रिझल्ट लागलाय म्हणून.
कुणाचा कॉल होता?
कॉल पूजा दीक्षित मॅडमचा होता. तर त्या म्हणाले की रिझल्ट लागलाय, कॉंग्रॅच्युलेशन. आणि त्यानंतर मला फोन यायला चालू झाले. मग मी घरात सांगितलं की माझं सिलेक्शन झालंय. तर नंतर लगेच आमचे सगळे नातेवाईक वगैरे, आमच्या भावकीतले लोक घरासमोर आले, गर्दी झाली, थोडंसं सेलिब्रेशन झालं आणि सगळ्यांना खूप आनंद झाला. आई वडिलांना पण खूप भरपूर आनंद झाला की त्यांच्या कष्टाचा आज कुणीतरी चीज केलंय बाबा. की प्रत्येक ग्रामीण भागातल्या कुटुंबाला असं वाटतं की सरकारी नोकरी म्हणजे एक अशी खात्रीशीर नोकरी असते की आयुष्यभराची ती मिळालेली आपली कमाई असते. तर ग्रामीण भागातल्या मुलांनी सरकारी नोकरीसाठी झटावं आणि प्रशासनामध्ये जो काही अडचणीतून गेलेला व्यक्ती तोच प्रशासनामध्ये बदल घडवून आणू शकतो असं मला वाटतं.
या ठिकाणी मॅडमचे पती आहेत, इंद्रजित होळकर आहेत. खरं तर लग्न झाल्यानंतर पुन्हा अभ्यास करणे, शिकणे, त्यांना पाठबळ देणं खूप अवघड बाब असते, मात्र तुम्ही ते यश मिळवलेलं आहे. कसं काय तुम्ही तुमच्या डोक्यात काय संकल्पना होत्या नेमक्या?
माझ्या डोक्यात तसं कसं, आता आम्ही म्हणजे ज्यावेळेस आमचं लग्न ठरलं त्यावेळेस तिच्या बोलण्यातून वगैरे मला समजलं की बाबा तिला शिकण्याची इच्छा आहे. आणि
तुम्हाला माहित होतं त्यांचं पहिले 3 क्रमांक यायचे तिकडं शाळेमध्ये? पहिला दुसरा.
नाही, त्यावेळेस मला म्हणजे एवढं माहिती नव्हतं, पण तिच्या बोलण्यातून वगैरे असं म्हणजे समजतं ना, कारण की ऍक्च्युअली मी पण एक ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलेलं आहे. त्यामुळे समोरचा एक शिक्षित व्यक्ती ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्याच्या बोलण्यातून आपल्याला समजतं की त्याची बाबा भावना काय आहे बोलण्याची वगैरे. तर त्याच्यातून मला समजलं की ही काहीतरी करू शकते. तर मी माझ्या आईवडिलांना विचारलं की बाबा, मुलगी असं असं म्हणते की तिला शिकायची इच्छा आहे. आता लग्न झाल्यानंतर काही ठिकाणी कसं असतं की बाबा लोक म्हणतात की लग्न झाल्यानंतर ना फक्त मुलीने घरातलं चूल आणि मूल एवढंच बघायचं. पण मी घरी विचारलं तर घरचे म्हणले की आई आई आणि वडील आहेत, तर त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, तिला शिकायचं असेल तर तू शिक्षण कम्प्लीट कर, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. तर त्यामुळे मला घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी तिला पण कुठल्या गोष्टीसाठी कधी नाही बोललो नाही.
काय भावना होत्या ज्यावेळेस निकाल लागला आणि तुमच्या मॅडमचं नाव आलं यादीमध्ये त्यावेळेस?
त्यावेळेस म्हणजे आता खरं सांगायचं म्हटलं तर एवढा आनंद आजपर्यंत कधीच झाला नाही मला, एवढा आनंद. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचंच श्रेय श्रेय मला द्यावं वाटतं की तिने पण भरपूर म्हणजे क्लासेस केले, मुलाला एकटं सोडून अभ्यास केला, सकाळी लवकर उठून ह्याला लायब्ररीला जाणं, अभ्यास करणं, संध्याकाळी उशिरा येऊन परत संध्याकाळी जेवण वगैरे करून रात्री अपरात्रीपर्यंत अभ्यास करणं, हे तिने पण खूप कष्ट केलेले.
खरं तर 5 वर्षाचा मुलगा आहे तुमचा, नाव काय त्याचं?
हृदय.
त्याला सांभाळताना तुम्हालाही कसरत करावं लागलं असेल, तुमच्या आई वडिलांना, तुम्हाला?
हा, नाही, ते तर आहेच ना. खूप ह्याच्यामध्ये माझ्या आईवडिलांचा खूप मला सपोर्ट आहे. त्यांनी पण त्याच्यामध्ये त्याला सांभाळ करून त्याला कुठल्या गोष्टीची पण कमी पडू दिली नाही.
आता इतर विवाहित झालेल्या पुरुषांसाठी, ज्यांच्या पत्नी हुशार आहेत, जिद्दी आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
मी त्यांच्यासाठी एवढंच सांगेन की थोडंसं का होईना आपल्या अर्धांगिनीचा विचार करून त्यांना कोणत्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टीमध्ये त्यांना प्रोत्साहन करा, मला एवढंच सांगायचंय.
ठीक आहे. मॅडम, एक प्रश्न राहून गेला खरं तर, किती तास अभ्यास करत होता तुम्ही?
मी माझा अभ्यासाचा प्रवास सांगेन की दिवसाचे माझे 10 ते 12 तास अभ्यासामध्ये जायचे. सकाळच्या 7ला लायब्ररीत गेले, संध्याकाळी 6 वाजता यायचं. असं नाही की सगळी मुलं स्पर्धा परीक्षा.
कुठल्या लायब्ररीत अभ्यास करत होता?
कृष्णाली अभ्यासिका, सोमेश्वर नगर येथे. तर मी अभ्यास करताना असं सांगेल की स्पर्धा परीक्षा करणारी मुलं म्हणतात की प्रत्येकाने 8 तासाच्या, 24 तासातल्या 8 तासापेक्षा जास्त अभ्यास होऊ शकत नाही. तर मी सांगेन की तुम्ही प्रत्येक गोष्ट पुस्तकातूनच वाचून मिळते किंवा नॉलेज मिळतं असं पण नाहीये. 5 तास पुस्तक वाचा, 4 तास मोबाईलवरचे लेक्चर बघा, क्वेश्चन पेपर सोडवा, प्रत्येक गोष्टीची माहिती घेत राहा आणि स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आपला जोपर्यंत पाया भक्कम नसतोय तोपर्यंत तुम्ही यश मिळवू शकत नाही.
बरं. बाबा, तुमच्या इंद्रजित होळकर यांचे वडील आहेत, तुमच्या सुनबाई अधिकारी झालेल्या आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
आता अतिशय आनंद आहे.
त्याबद्दल काय आता सांगण्याची गरज नाही.
तुमचं शिक्षण काय नेमकं?
मी आठवीपर्यंत शिकलो.
आणि मुलं वगैरे किती?
मुलगा चार, एक दोन मुली आणि दोन मुलं.
बर बर. इतर दोन मुलींचं काय शिक्षण, इतर दुसरा मुलगा त्यांचं काय शिक्षण?
त्याचं ग्रॅज्युएशन झालंय, त्याचं ग्रॅज्युएशन झालं थोरल्याचं, ह्याचं झालं ह्याचं. आणि बारक्या मुली आहेत ते म्हणजे दहावीपर्यंत शिकले, दहावी 11वीपर्यंत त्यांचं सगळं व्यवस्थित चालू आहे.
आता लग्न सर्वांचे झाले?
हा, सगळ्यांचे लग्न झाले.
बरोबर. या ठिकाणी मॅडमच्या सासू आहेत. तुमच्या सुनबाई अधिकारी झालेल्या आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
आनंद आहे मला खूप.
खर तर सासूचं आणि सुनाचं लग्न झाल्यानंतर खरं तर लय भांडणं होत असतात. हुशार जरी असले तरी भांडणं होतात. मात्र तुम्ही लहान बाळाला सांभाळून त्यांना वेळ दिला अभ्यासाला, त्यामुळे तर हे शक्य झालंय. कसं काय हे सगळं तिकडं बघ.
बरं आहे की, काय नाही.
तुमचं काय शिक्षण नेमकं?
माझं सहावी.
या, या. सहावी झाली तुमचं शिक्षण?
हा.
बरोबर. तुम्हाला असं वाटलं होतं का आपल्या सुनबाई पोलीस अधिकारी होतील असं?
त्याचं म्हणणं होतं पहिल्यापासून, आम्हाला होता त्याचा.
बरोबर. म्हणजे पहिल्यापासूनच, लग्न झाल्यापासूनच ते असं म्हणत होते की मला अधिकारी व्हायचंय.
अधिकारी नाही, पण शिक्षणाचं त्याचं जास्त हे होतं.
शिक्षणाचं होतं.
हा, त्याला शिकायचंच होतं.
मग तुम्ही त्यांना पाठबळ द्यायचा.
हा.
आणि खरं तर तुम्ही लहान बाळाला, त्यांचं लहान बाळ असताना पहिल्यापासून सांभाळलं, त्यामुळे तर त्यांना ते यश संपादन करायला लागलं.
हा,
मग ते बाळ ताप देत होतं तुम्हाला नेमकं?
नव्हतं देत.
नव्हतं देत. बरं बरं बरं. बरोबर. स्पर्धा परीक्षा अनेक विद्यार्थी करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
मी स्पेशली गृहिणींसाठी सांगेल की आपला घर संसार सांभाळून जे काही तुम्ही स्पर्धा परीक्षेचं ध्येय ठेवता, तर मी त्या महिलांसाठी एवढंच सांगेन की स्वतःची ध्येय कंप्लीट करण्यासाठी जी काही इच्छाशक्ती मनातून तुमच्या आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही कोणत्याही संकटांना पुढे जाऊ शकता आणि ती पेलण्याची ताकद जर तुमच्यात असेल ना, तर तुम्ही नक्की तुमचा प्रवास पूर्ण करू शकता.
तर या होत्या पूजा इंद्रजित होळकर. खरं तर या कुटुंबाकडून दोन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. या ठिकाणी जे इंद्रजित होळकर आहेत यांचं लग्न साधारणपणे 6 वर्षापूर्वी झालं होतं. मात्र त्यांनी आपल्या पत्नीला या ठिकाणी संधी देऊन त्या संधीचं त्यांनीही सोनं केलंय. त्यांना पूर्णपणे ताकद दिली. अगदी बाहेरून त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि अभ्यास करून हे संपादन केलंय. दुसरी गोष्ट, सासू सासऱ्यांबरोबर त्यांनी या ठिकाणी अनेक कुटुंबांमध्ये सासू आणि सुनांचं जमत नाही, मात्र सासू सुनांनी या ठिकाणी त्यांचा लहान मुलगा जो हृदय हा आता जेमतेम 5 वर्षाचा आहे, त्याला सांभाळण्याचं काम केलं आणि मॅडमनी तब्बल 12-12 तास अभ्यास केला. असं या कुटुंबाकडून खरं तर शिकण्यासारखं आहे. तर या आजच्या या मुलाखतीमध्ये
एक बोलायचं होतं मला.
बोल.
मी माझ्या या प्रवासामध्ये सर्वप्रथम माझ्या सासूबाईंचं नाव घ्यायला विसरले, त्याबद्दल सॉरी. तर माझा 6 महिन्याच्या मुलाचा सांभाळ आई नसताना त्यांनी केला. तर एका छोट्या मुलाची काळजी घेणं किती अवघड असते हे माझ्या अभ्यासापेक्षा अवघड काम आहे आणि ती प्रत्येक आई जाणू शकते. तर मी त्यांना धन्यवाद देते की त्यांनी माझ्या मुलाचा सांभाळ केला आणि माझ्या स्वप्नांना पाठिंबा दिला. तर मी त्यांचा खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
खरं तर 6 महिन्याच्या बाळाला त्यांच्या सासूंनी सांभाळलं आणि त्यांना पाठबळ दिलं. अशा नवनिर्वाचित PSI Pooja Indrajit Holkar करचे आपल्या समेत होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी चौधरवाडी, तालुका फलटण.